नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Digital Education या यूट्यूब चॅनलमध्ये आप चालणाऱ्या आजच्या ऑनलाईन पाठामध्ये आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, रत्नागिरी जिल्हा परिषदेमार्फत राबविण्यात येत असलेला उपक्रम इस्रो भारत व नासा अमेरिका संशोधन केंद्र विद्यार्थी भेट उपक्रम इयत्ता पाचवी ते सातवीसाठी होत आहे आणि या उपक्रमाच्या अंतर्गत जी निवड चाळणी परीक्षा घेतली जाणार आहे, तर या परीक्षेतील घटकानुसार नमुना प्रश्नपेढी भाग सत्तावीसावा आजचा आपण अभ्यासत आहोत आणि या आजच्या सत्तावीसाव्या भागामध्ये अनुवंशिकता या पाठावर आपण काही प्रश्नांचा या ठिकाणी सराव करणार आहोत. तर चला मग आपण या ठिकाणी आता व्हिडिओला सुरुवात करूया आणि स्क्रीनवरील हा आपण आता पहिला प्रश्न पाहूया. तर प्रश्न क्रमांक एक आहे, अनुवंशशास्त्राच्या अभ्यासाची मुहूर्तमेढ कोणी रोवली? तर मित्रांनो, याचं उत्तर आहे ग्रेगॉर मेंडेले याने अनुवंशशास्त्राच्या अभ्यासाची मुहूर्तमेढ रोवलेली आहे. प्रश्न क्रमांक दोन, ग्रेगॉर मेंडेलेने अनुवंशशास्त्राचा अभ्यास करण्यासाठी कोणत्या वनस्पतीचा उपयोग केला? आणि याचं उत्तर आहे मित्रांनो, वाटाणा या वनस्पतीचा त्याने या शास्त्राचा अभ्यास करण्यासाठी उपयोग केलेला होता. प्रश्न क्रमांक तीन आहे, सजीवाच्या एका पिढीपासून पुढील पिढीपर्यंत टिंबटिंब निष्ठेने पोहोचतात. तर अनुवंशिक गुणधर्म आहेत ते पहिल्या पिढीतून दुसऱ्या पिढीत, दुसऱ्या पिढीतून तिसऱ्या पिढीत अशाप्रमाणे संक्रमित होत असतात. प्रश्न क्रमांक चौथा, गुणसूत्रांच्या एकूण किती जोड्या आहेत? तर मित्रांनो, याचं उत्तर आहे तेवीस जोड्या या गुणसूत्रांच्या आहेत. प्रश्न क्रमांक पाच, टिंबटिंब हा आजार अनुवंश परंपरेने वडिलांकडून मुलांना होऊ शकतो. तर रातांधळेपणा हा जो आजार आहे तो अनुवंशिक आजार असा संबोधला जातो. प्रश्न क्रमांक सहा, अनुवंशिकतेमुळे टिंबटिंब सातत्य पुढील पिढीत टिकून राहते. तर सजीवांचं जे सातत्य आहे ते अगदी पहिल्या पिढीपासून दुसऱ्या पिढीपर्यंत, दुसऱ्यापासून तिसऱ्यापर्यंत, तिसऱ्यापासून चौथ्यापर्यंत अशा प्रकारे सातत्य जे आहे ते टिकून राहतं. प्रश्न क्रमांक सात, उत्क्रांतीवादाचा सिद्धांत कोणी मांडला? आणि या प्रश्नाचं उत्तर आहे चार्ल्स ड्रा डार्विन या शास्त्रज्ञाने उत्क्रांतीवादाचा सिद्धांत मांडलेला आहे. प्रश्न क्रमांक आठ, सजीवांमध्ये अनुवांशिकता कोणत्या प्रजनन प्रकारातून पुढील पिढीत संक्रमित होते? तर लैंगिक प्रजनन या प्रक्रियेतून अनुवांशिकता ही संक्रमित होते. प्रश्न क्रमांक नऊ, सजीवांमध्ये अनुवांशिकता कोणत्या प्रजनन प्रकारातून पुढील पिढीत संक्रमित होत नाही? तर अलैंगिक प्रजनन हा जो भाग आहे तर या प्रकारातून जे अनुवंशिक गुणधर्म आहेत ते पुढच्या पिढीत संक्रमित होत नाहीत. प्रश्न क्रमांक दहावा, डी एन ए म्हणजे काय? तर डी ऑक्झिरायबो न्यूक्लिक ॲसिड असं याचं स विस्तारित रूप आहे. प्रश्न क्रमांक अकरा, मुलाचे पालकत्व सिद्ध करण्यासाठी कोणत्या चाचणीतून पडताळून पाहता येतात? तर या प्रश्नाचं उत्तर आहे डी एन ए चाचणी. प्रश्न क्रमांक बारा, अनुवांशिक रोग किंवा व्याधी बाळात असतील तर ते कोणत्या चाचणीतून पडताळून पाहता येतात? तर याही प्रश्नाचं उत्तर डी एन ए चाचणी असं आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, आज आपण अनुवंशिकता या पाठावर काही निवडक आणि नमुना दाखल काही प्रश्नांचा सराव या ठिकाणी केलेला आहे. तर अशाच प्रकारचे आणखी काही प्रश्न आपण इतरही संदर्भ साहित्यातून शोधून काढायचे आहेत आणि त्याचा सराव करायचा आहे आणि परीक्षेची तयारी करायची आहे. तुम्हाला परीक्षेसाठी हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आपण जर या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि नवनवीन शैक्षणिक व्हिडिओंच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन बटनावर देखील प्रेस करा. या व्हिडिओची यूट्यूब लिंक जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी शेअर करा. धन्यवाद.